धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई. आशा ताई, एकदा ज्ञानदीप ताईंना भेटून जावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत आहेत आशाताई. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हो, येईल दादा, नक्की या ताई. रविवारी या. रविवार सोमवार आला तर मग गाठ पडेल आपली पण. खूप खूप धन्यवाद. पाऊस चालू आहे आशाताई, जोरात पाऊस चालू आहे. हे पहा, पाऊस जोरात चालू आहे. पाऊस जोरात चालू आहे. हो, इकडे पण. कारण ज्ञानदीप ताईंचा स्वभाव भरपूर आहे चांगला. नाही आशाताई, आलोय मी आता. आशाताई, मी आलेलो आहे. ज्ञानदीप ताईंनी माझ्याबद्दल मला सांगितलेच असेल. खूप छान आहेत ज्ञानदीप ताई दाजी. हो. माझ्या बाबतीत सांगितले का नाही ताई? आशाताई, ज्ञानदीप ताईने माझ्या बाबतीत सांगितले का नाही?
माझा का? हो. आमचे घरगुती रिलेशन्स आहेत ताई. आमचे त्यांचे घरगुती रिलेशन्स आहेत. ज्ञानदीप त्याच्या माहेरचे त्यांचे मामा वगैरे सगळे ओळखतात मला. त्यांच्या नातेवाईकपैकी मला कोण ओळखत नाही असे असे एकही माणूस त्यांच्या नातेवाईकात सापडणार नाही तुम्हाला. हो, मी जातो ना त्यांच्या. आशा ताई, मी कंटिन्यू त्यांची लाईव्ह चालू असेल तर मी कंटिन्यू जातो कधीही. मी पहिल्यापासून शेवटपर्यंत असतो लाईव्हला. पहिल्यापासून मी शेवटपर्यंत लाईव्हला असतो ज्ञानदीपताईंच्या. कधीही विचारा ज्ञानदीपताईंना. हो का?